आज इथं उपस्थित असलेले सगळे सीमावासीय आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकातले दोन्ही सीमावासी इथे आज उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थाने आता 70 वर्ष जरी झाले असले या आंदोलनाला, तरी अजून आंदोलन मोठ्या प्रमाणात आणि योग्य दिशेने पूर्वी गेलेलंच आहे, परंतु अजून जाऊन तिथं टेकलेलं नाही असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. अनेक वर्ष वाट पाहून आंदोलकांनी 2004मध्ये सुप्रीम कोर्टमध्ये एक केस दाखल केलेली आहे आणि ती केस अजून न चालल्यामुळे आज हा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे. तर खऱ्या सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला एक बघितलं पाहिजे, म्हणजे आपल्याला म्हणजे महाराष्ट्र शासनाला ही बघितलं पाहिजे की ही केस चालली पाहिजे आणि त्याचा निकाल लावून घेतला पाहिजे. अर्थात आपल्या बाजूनेच लावून घेतला पाहिजे, पण त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, वकिलांना पैसे दिले पाहिजे, वकिलांकडून आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ही केस जवळजवळ जोमाने चालली पाहिजे. तारखा वाढवून चालणार नाहीत. तारखा वाढून वाढून आता 21 वर्ष झालेले आहेत तरी हीच परिस्थिती आहे. 21 वर्षानंतर जर ही अशीच परिस्थिती राहत असली तर मग याच्यामध्ये लोकशाही आहे कुठे असा मोठा प्रश्न येतोय. आपण म्हणतोय justice delayed is delayed is justice denied, म्हणजे जेवढा वेळ झाला असेल तर आपल्याला 21 वर्ष न्याय मिळालाच नाही आहे अशी परिस्थिती आहे. न्याय मिळवायचा असेल तर योग्य कालावधीत आपल्याला मिळाला पाहिजे, हे तो जवळजवळ ताबडतोब मिळाला पाहिजे, यात काही शंका नाही. आणि त्यासाठी आज मला वाटतं आपण इथं निवेदन आपण कलेक्टर साहेबांकडे देणार आहोत. कलेक्टर साहेब महाराष्ट्र शासनाकडे देतील, आणखीन त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल ही अपेक्षा सगळ्यांकडनं आहे. आणि महाराष्ट्र शासनाने जास्त लक्ष घालून याच्या तारखा लावून घेतल्या पाहिजे. तारखामध्ये वाढ होऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे. ही दक्षता आतापर्यंत घेतली नसल्यामुळे 21 वर्ष लागलेले आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. कुठलीच केस जवळजवळ 21 वर्ष चालते असं होत नाही आहे. म्हणून आत्ता जे आपण जे सगळे सांगणार आहोत जिल्हाधिकाऱ्यांना ते निश्चितच मुख्यमंत्र्यांकडे पर्यंत पोहोचेल आणि मुख्यमंत्री याच्यात लक्ष घालून आपला दावा चालवतील, चालून घेतील, यात काही प्रश्न नाही आहे. आणि आपण अपेक्षा करूया की चालून घेतील, दुर्लक्ष करतील असं ह्या भविष्यामध्ये ते करणार नाहीत अशी सुद्धा आपण अपेक्षा करूया. त्यांना आता आत्ता नुकतेच आता मुख्यमंत्री पुन्हा एकदा झालेले असल्यामुळे त्यांना एक आता महिनाभर दीड महिनाभर मिळालेलंच आहे, तर आता यापुढे लवकरात लवकर ते काम करतील ही अपेक्षा आपण ठेवूया. अशा तऱ्हेने आपण जो आज हे निवेदन आपण देत आहात, त्या अन्याय आपल्या सगळ्यांवरच होतोय. विशेषतः जे सीमा भागातील आपले जे मंडळी आहेत ते त्यांच्यावर अन्याय होतोय. आणि एक याच्यामध्ये आपण असं पाहिलं पाहिजे की आपण सीमावासियांसाठी काय करतोय, महाराष्ट्र शासन सीमावासियांसाठी काय करणार आहेत. म्हणजे जरी हे जरा जरी वेळ लागला तरी आपण काय करू शकतोय इकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. कारण अनेक शिक्षणाच्या संबंधित असो किंवा आणि धंदे असो, नोकऱ्या असो, त्याच्यामध्ये सुद्धा सवलती महाराष्ट्र शासन सीमावासियांना देतील. अशी
पुढाकार घेणार आहात.
महाराष्ट्र शासन हा दावा चालवेल यापुढं जोमाने अशी अपेक्षा आपण करूया.
आपण सगळे 48 खासदार एकत्र आले आणि केंद्राकडे गेले तर काही अवघड नाही काय या?
अवघड नाही आहे, पण दावा आहे तो महाराष्ट्र शासनाचा आहे. महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेतला पाहिजे आणि आम्ही आमच्या लेवलला दिल्लीला काय करता येईल ते बघू.
48 खासदार एकत्र आणण्यासाठी आपण काही पुढाकार घेणार?
48 खासदार एकत्र येणं कठीण आहे, तरी पण मी प्रयत्न करेन.